श्रीराम. आता आपण सत्तरावा श्लोक बघूया. सदा रामनामे सर्वदा पूर्ण कामे, कदा बाधिजे नापदा नित्य नेमे, मदालस्य हा सर्व सोडून द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. पहिल्या चरणातील पूर्ण काम हा शब्द दोन अर्थाने वापरता येतो. एक, मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी रामनाम घेणे. दुसरा, पूर्ण काम म्हणजे इच्छापूर्ती झाल्यानंतर निष्काम भावनेने नाम घ्यावे. भगवंताला निष्काम भक्त जास्त आवडतो. भगवंताच्या प्रेमाशिवाय दुसरं काहीही नको अशी भावना व्हावी. इच्छापूर्ती ही नामाचा परिणाम असावा, हेतू नसावा. मग ती निष्काम भक्ती होणार नाही. भगवंताखेरीज दुसरं काहीही नको अशी वृत्ती व्हावी. उपासनेमध्ये नित्यनेम महत्त्वाचा आहे. प्रपंचामध्ये कोणत्याही गोष्टीचा खंड पडत नाही. उदाहरणार्थ जेवण, खाणे, दूरदर्शन, नोकरी, घरकाम, पण खंड पडतो तो उपासनेत. भगवंता वाचून आपले अडते असे वाटतच नाही. samarth इथे सांगतात, उपासनेला खंड पडू नये. खंड पडत गेला तर साधनेमध्ये खोली प्राप्त होत नाही. परंतु नित्यनेमाने उपासना घडत असेल तर संकट आली तरी ती बाधणार नाहीतच. शिवाय साधक स्थिरचित्त राहतो. मागच्या श्लोकात समर्थांनी अनाचार आणि हेवा सोडायला सांगितलं, तर ह्या श्लोकात samarth मद आणि आळस सोडायला सांगतात. मद किती गोष्टीचा असतो बघा. पैशाचा, यशाचा, सौंदर्याचा, सत्तेचा, महंतीचा आणि कर्मकांडाचाही मद असतो. म्हणूनच नित्यनेम टिकवायचा असल्यास मद आणि आळस सोडावे लागेल आणि नित्यनेमाने प्रभाते मनी राम चिंतित जावा असे samarth सांगतात. जय जय रघुवीर samarth.